कसं काय मंडळी, हाय का बरं? अहो तायड्यानो दादानो, आज चक्क मी नवरी बाई बनणार आहे. अहो कसं काय म्हणजे, अहो माझी कोपरखैरणीची नंदुबाई आहे ना, तिचा रात्रीचाच कॉल आला की वहिनी आपल्याला उद्या असा असा मेकअपचा हे करायचा आहे, फोटोशूट करायचं आहे. अहो त्यांनी मस्तपैकी प्रोफेशनल मेकअप आर्टिस्टचा कोर्स केला आहे ना, म्हणून त्यांना माझ्यासोबत ट्राय करायचं होतं. मग लगेचच हा म्हटलो ना, अशी नंदीबैलासारखी मुंडी हलवली, चला करूया म्हणून तयार आहे आपण. मग रात्रीच्या दोन वाजताच मेहंदी काढली. एका हातावर बरोबर चांगला मी चंद्र काढला आणि दुसऱ्या हातावर सूर्य काढायला सांगितलं कारभाराला, तर त्याचा तार षटकोन त्रिकोण करून ठेवला, म्हणजे वाकडा तिकडा गोल काढला. व म्हणलं असू दे, एवढं कोण बघते. पटापट जेवण आवरलं, घरातली कामं आवरली. अहो अकरा बारा वाजता येणारच होत्या, वाजेपर्यंत तयार राहायला सांगितलेलं, म्हणजे आल्या आल्या डायरेक्ट कामाला युद्धाला सुरुवात करायची होती ना, म्हणून पटापट आवरत होतो. अहो नंदुबाई येताना साडी बिडी ज्वेलरी सगळं त्यांचं तेच आणणार होते. मेकअपचं सामान, ती मेकअप व्हॅनिटी असते का नाही, ते सुद्धा आहे त्यांच्याकडं, सगळं काय आणणार होते. फक्त नेलपेंट आणि बांगड्या घालायला सांगितलेल्या. नेलपेंटची ना आपली तर काय दुश्मनी आहे. नेलपेंट कधी लावलं की माझं सरळ लागतच नाही, कायम नाकाच्या बाहेर जात असतं. बांगड्या बाबा घुसता घुसत नव्हत्या, एकतर त्या नाक्यावर पोचलेल्या, पंधरा मिनटं राहिलेल्या आवरायला, बारा वाजायला आलेले. पटापट सटासट अशा बांगड्या घातल्या. आपल्या आज मराठी लुक होतं ना, मस्तपैकी मराठी काष्टा बिष्टा घालायचा होता, एवढंच माहीत होतं. साड्याचा कलर बिलर काही सुद्धा माहीत नव्हतं. मग अशा मोत्याच्या बांगड्या, हिरव्या भागार असा चुडा घातला. काय अहो मंडळी, एवढ्या मोठ्या दोन बॅगा बघितलं की मला वाटलं की नंदुबाई पंधरा वीस दिवसासाठी राहायला आले. अहो बघितलं तर फक्त मेकअपचं सामान आणि ज्वेलरीज त्यात होती. बघून चाटच झालो ना राव, एवढं मेकअपचं सामान. अहो तलवार कशासाठी म्हणजे, अहो आज आपला ना मस्तपैकी शिवजयंतीचा थीम होता ना, म्हणून तलवार आणलेली बघा. आणि हे बघा एवढं मोठं सामान, एवढं पण मेकअप शेकअप करायचं असतो बाबा. अहो तो ब्लाऊज आणला तर माझं माप नव्हतं, पहिल्यांदा टाईट झाला म्हणून खोलला तर पाकच ढिला ढगळम ढगळा झाला, मग परत त्याला शिलाई मारून आणली. च्या भानगडीतच आमचा एक तास वाया गेला, म्हणजे बाराचे एक वाजले बघा. आफ्टर बिफोरचा पहिला व्हिडिओ केला, म्हणजे मेकअपच्या अगोदर कशी दिसते, मेकअप नंतर कशी दिसते. आमचं नुसतंच कारस्थान चालू झालेलं. म्हणलं कुणाची मान डोकावत्या चौकटीतनं, बघितली तर मावस सासू माझी मला बघून हसत होती, काय उठा ठेवा उचा तेव्हा उचापत्या करताय व दोघे जणी. अहो खरी तर इथनं सुरुवात झालेली. अहो दोन तास लागणार होते मेकअपला, आणि सगळ्यात मोठं ह्या मेकअप करणाऱ्याने दोन तास उभं राहायचं. आईच्या गावात फक्त मला शाळेतल्या रंगपेट्या माहिती आहेत, मेकअपला पण एवढ्या रंगपेट्या लिपस्टिकी विपस्टिकी असतात एवढं मला माहीतच नव्हतं. अहो ती शाळेत रंगपेटी भेटायची ना बारा कलरची, त्याच्यात पण बारा कलर असतात, आणि ह्याच्यामध्ये हे शेड आणि ते शेड, लाईट शेड आणि डार्क शेड. अहो काय म्हणायचं बाबा राव, आपल्याला फक्त दात घासायचा ब्रश माहीत आहे, हे मेकअप करायचा ब्रश म्हणजे मध्ये पण प्रकार आहेत. आई लोक वरच्या कुठल्या दुनियेत राहते बाबा मी. काय ते कोरीव काम केलं बाबा, एवढं लक्ष देऊन करत होत्या ना, एकदम इमानदारीनं काम चालू होतं त्यांचं. आणि मला आपलं बसून बसून हसायला सुचत होतं.
अहो मेकअपचं सामान पण एक सो एक होतं. नंदुबाईनं एवढ्या ब्रँड क्वालिटीचं प्रोडक्ट वापरलेलं ना, त्यामुळे मला माझ्या स्किनचं काही टेन्शनच नव्हतं. अहो काय कलर होते त्याच्यामध्ये, अहो लय भारी भारी कलर, म्हणजे प्रत्येक ह्याच्यावर जायला असा कलर होता. आता तोंडाचा तर पत्यारा झालेला होता, आता डोळ्याचं करायचं होतं. हे डोळ्याचे बघा सगळे शेड आहे, म्हणजे डोळ्याला लावायला शेड वेगळे, हे तोंडाला लावायचे शेड वेगळे. म्हणलं सगळं डोक्यावरनं मला चालले, पण एवढं माहीत होतं दिसणार लय भारी होती बघा. आणि त्यातला एक कलर मला लय आवडलेला बघा, लय भारी असं चमकत चमकत होता. म्हणलं हा कलर लावाल का मला? नाही बोले हा कलर नाही दुसरा, त्यांनी त्यांच्या दुसऱ्याच ह्यानं लावलेला कलर. आता तोंड तर झालेलं होतं, सगळं काय झालेलं होतं. आता होती जटांची बारी. अहो म्हणजे केसाची हेअरस्टाईल, म्हणजे ऑलराऊंडर आहे तो नंदुबाई, मेकअप पण करणार आणि हेअरस्टाईल पण करणार. काय भारी गुलाबी गुलाबी लिपस्टिक दिसत होती, लय भारी लिपस्टिक लावलेली. आता केसांना काय कसली हेअरस्टाईल करत करतात ते बघूया. कपड्याला आजपर्यंत इस्त्री केलेली, आज माझ्या केसांना पण इस्त्री होणार होती. अहो म्हणजे करली करली केस करणार होते पुढं. ढेंटडँग. आणि ह्यो आहे माझा फायनल लुक. अशी नवीन नवरीसारखी जबरदस्त दिसत होती ना, आणि त्यात हातावर महाराजांची मूर्ती, अहो अंगावर नुसता काटा शिरशिरत होता. एवढा जबरदस्त फायनल लुक तयार झालेला ना. अहो रस्त्यावर ना असा अनवाणी पायानं चालत होती मी, आणि त्यात माणसं नुसते अशी ना थांबून थांबून बघत होती. अहो रस्त्यावर पलटून पलटून बघत होती, त्यामुळे लाज पण वाटत होती ना. तेवढं भारी, एवढं बोलतात ना, असं गर्व झाल्यासारखं वाटत होतं. शेवटी यांना फोटोशूट करायला जायचं होतं आम्हाला. रिक्षात आम्ही बसलो, आमच्यासोबत साक्षी होती आम्हाला छोटी छोटी मोठी हेल्प करायला. अहो तिकडंच गेलेलो, आमचा कोलशेतची खाडी आहे ना, तिकडच्या गार्डनमध्ये गेलेलो. हेअरस्टाईलच्या फोटोशूटपासून सुरुवात केली. एवढी जबरदस्त हेअरस्टाईलचे फोटो आले ना, एकतर आपलं खरोखरची गुलाबाची फुलं लावलेली आणि बाकीची ती असतात ना नकलीवाली, तसलावाला जुड्यामध्ये घातलेली होती. अहो तलवार बिलवारमध्ये असं पुर प्रॉपर फोटोशूट एकदम भारी बाईकी झाला ना. आपली मेकअप आर्टिस्ट सोबतच होती ना, त्यामुळे असं ना एकदम भारी हिरोईन झाल्यासारखं वाटत होतं. अहो काय माझं नशीब म्हणायचं. आणि त्यात हे आपल्या मात माथेरानमध्ये नाही का घेतलेल्या पादुका, अहो पायतान हो, त्याचं उद्घाटन आज केलं. आपली बारकीशी हेल्पर होतीच सोबत, आपली गुणाची साक्षीबाई, अहो मस्त पदर बिदर सेट करायला मदत करत होती. आणि काय सांगू राव, असला पचका झाला ना, ती तलवारच बाहेर निघत होती. अहो एवढा हसून हसून मी आलो ना, आम्ही दोन तीन वेळा ओढली तरी काय बाहेरच बाया निघायचं नाव निघणं झाले तिचं. मग शेवटी झालं ना दोन तीन टेक नंतर एक फायनल असा लुक आला ना मस्तपैकी झाशीच्या राणीसारखा. अशी तलवार बाहेर काढली आणि अशी दाखवली. अहो गाणं नाही टाकू शकत ना, नाही तर लय भारी वाटलं असतं. अहो मेकअपच्या भानगडीमध्ये आम्ही चक्क जेवायचंच विसरलो. पोटात कावळं ओरडायला लागल्यावर मग कळालं की आम्हाला भूक लागली. मग कारभारीनं दोन तीन मग वडापाव आणून दिलं, मग दाबून खाल्लं. काय सांगू तुम्हाला, अहो त्या गार्डनमध्ये ना.
अहो एक गंमतच झाली, दोन बायांनी तर चक्क माझा फोटो पण काढून नेलं. अहो ते मराठी हिरोईन सारखंच मला वाटत होतं. अहो त्यात ही आपली इंटरनॅशनल तलवार बाहेर काढली ना, अशी डुलू गुडू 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 हालत होती, म्हणून तिला मी बाहेरच काढत नव्हती, सारखा पचका करत होती राव. एक तर गार्डनमध्ये बसून फोटो काढायला लाज वाटत होतं, त्यात ह्या बाईचं डेलिकेशन बघा, एवढं वाकून वाकून माझं सतराशे साठ फोटो काढले ती ना. नंदुबाईचा अर्धा एक किलो वजन तर नक्कीच कमी झालं असणार. त्यात दोघींना एकत्र व्हिडिओ काढावं म्हणलं तर हे आमच्या पुढं कुठलं गोंडस कुत्रं एवढं भारी येऊन बसलेलं ना, एवढं भारी क्यूट. अहो पूर्ण व्हिडिओमध्ये माझ्या तोंडाकडे बघत होतं. त्याला मला वाटते माझ्यासारखी त्याच्यासारखी वाटत असणार आहे असंच मला वाटते. त्याचं डोळं बघा ना कसलं टुकूर टुकूर बघत होतं. अहो याला बोलतात चान्स पे डान्स आणि सोने पे सुहागा. अहो म्हणजे एकतर माझी जबरदस्त निळ्या कलरची साडी आणि त्यात आकाश बघा कसलं निळं निळं झालेलं, देव पण पुरेपूर मला साथ देत होता. असलं एक सो एक फोटो आलं ना की खुशीच्या भरात बिना बेंचच नाचलो, जसं काय माझीच वरात निघाले. मला पण असं नवीन नवरीसारखं सोनू म्हणून गोड गोड छान छान दिसायचं असेल तुमच्या कोणत्या कार्यक्रमाला, मग तुमचं लग्न असू दे, साखरपुडा असू दे, प्री वेडिंग शूट असू दे आणि कुठलं पण फंक्शन म्हणजे पार्टी बिटी छोटू मोटू कुठलं पण असेल, तुम्हाला जर ऑर्डर द्यायची असेल तर तुम्हाला मी नक्कीच खाली माझ्या नंदुबाईचं ना इंस्टाग्राम I D देईल, रुपाली काटेकर मेकओव्हर असं इंस्टाग्राम I डीचं नाव आहे, पण मी खाली लिहून पण देईन. नक्कीच त्यांना डी एम करा जर तुम्हाला असं क्यूट क्यूट छान छान सोनू मुलं, मग तुम्ही तुमच्या बायकोला सजवू शकता, गर्लफ्रेंडला सजवू शकता, मग तुमची मुलगी असू शकते, बहीण असू शकते, कोणीही असू शकते. नक्कीच तुम्हाला ऑर्डर करायची असेल नक्की डी एम करा त्यांच्या इंस्टाग्राम I डीवरती. अहो घरी आलो दमलेलो तरी पण दाताळी इसकत होतो, एवढं भारी समाधान झालेलं ना. आल्याल्या नंदुबाईंना नजर काढली बघा. अशी गुणाची नंदुबाई सगळ्यांनाच भेटली पाहिजे. सगळ्यात मोठी परीक्षा तर माझी आत्ता झाली, चालू झालेली. एकतर मेकअप का करायला दोन तास आणि मेकअप उतरवायला चार तास. माझ्या कानातली ती घंटा, बाबा माझं कान आज खरं नव्हतं, तुटणार होते माझे कान, तुटणार होते अक्षरशः. तुम्ही सगळे मला बोलताना हे कुठनं घेतलंस ते कुठनं घेतलं. अहो ती मी ग ठुशी आहे ना माझी, फक्त एकशे एकशे वीसची का शंभरची का काहीतरी आहे हो, दरवाजावरून घेतलेले आहे. आणि ह्या मंगळसूत्रासाठी तर मला लय कमेंट आले की मंगळसूत्र खूप छान आहे, खूप छान आहे. अहो ते मंगळसूत्र मी मेशोवरून ऑर्डर केलेलं आहे, असलं जबरदस्त आहे ना, काय भारी दिसत होती मी. मेकअप काढू वाटत नव्हता, एवढा लाख मोलाचा माझा मेकअप झालेला. नक्कीच डी एम करा बरं का माझ्या नंदुबाईला. दोघींचे पण इंस्टाग्राम I D मी आहे ना खाली डिस्क्रिप्शन डिप्रिक्शन डिंबी अहो आबा डब्बा चब्बा समजून जावं तुम्ही माझे पर फिलिंग्स. अहो मी जिल्हा परिषदे शाळेचे विद्यार्थी आहे ना, इंग्रजी आपल्या आवाक्याच्या बाहेर आहे हो. ते खाली मी देईन इंस्टाग्राम I D, तुम्ही करू शकता आम्हा दोघींना मेसेज अगदी बिंदास. अहो एवढी नंदुबाई आली आणि मग काही मी के स्पेशल नाही बनवलं तर माझी सासूबाई माझं तुकडं तुकडं करून टाकल ना मग, एवढी लाडाची लेक आले म्हटल्यावर. अहो कारभाऱ्यानं जाऊन पटापट जाऊन चिकन आणलं आणि मी झटपटीत एकदम असं बनवायला घेतलं ना. अहो असा रसरसीत मसाला भाजला आणि चिकन असं उपलून काढलं ना, अहो उफाळलेलं पाणी त्या चिकनमध्ये टाकलं ना, असं झणझणीत कट येतो ना, वरपूनच खा काढलं पाहिजे बघा सगळ्यांनी. अहो एक दीड तासातच अवघ्या जेवण उरकलं. अहो तुमची Nilam लय फास्ट आहे बघा. आ रात्रीच्या साडे दहा अकरा वाजता आमची पंगत बसली. अहो लय उशीर झालेला, कारभाराला अजून नंदुबाईला कोपरखैरणेला सोडायला पण जायचं होतं. आपलं कारभारी नांदायला चाललं व म्हणून रडायला आले ती. अहो म्हणजे त्यांना लय कंटाळा आलेला. आपल्या साक्षूबाईनं एवढी मदत केली, मग तिच्यासाठी कुछ मिठा हो जाय हो, आपलं डेअरी मिल्क दिलं व. असला भारी आजचा दिवस गेला ना, एकदम नंदुबाई समाधानी होऊनच गेली पाहिजे. अहो शेवटी Nilam आहे मी.